रामकृष्ण हरी. नर्मदे हर. मनमने गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमातील आज आम्ही मांडवगड इथं आलो. मांडवगडहून आता रेवा कुंड, कारण नर्मदा मैया इथं गुप्त रूपाने आलेले आहे. मार्कंडा ऋषींनी इथं तप केल्यामुळे राणी रूपमती असा इतिहास आहे. आणि इथं आम्ही आलेलो आहेत. काही मंडळींनी इथं आंघोळा करून आता आरत्या चालू आहेत परिक्रमावासियांच्या. नर्मदे हर. चला मंडळी, सगळे तीर्थ घेत आहे, तीर्थाने हातपाय धुत आहे. चला नर्मदे हर, पटपट पट या. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे तोंड करा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मैया बरोबर दखाय आणि तुम्ही इकडे तोंड करा. नर्मदे हर. वा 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 वा. हा हा, वा वा. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. जास्त बी नाही अर्जुन. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. हा बापू, हा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बस. चला मग मंडळी, आता रेवा कुंडचं दर्शन झालेलं आहे, आम्ही तीर्थ घेतलेलं आहे. आता पुढील प्रवास, आता गड उतरायचा आहे. थोडा कठीण आहे, कारण उतरायला थोडासा हेच होतं, पण चला तरी मैया सगळं सांभाळून घेते आणि मैया सगळं करते. हा आनंदच वेगळा आहे, नर्मदा मैयाचा आनंद वेगळाच आहे. अरे संसार कितीही करा, आनंद मिळत नाही, शेवटी दुःखच पदरात पडतो. म्हणून नर्मदा मैया परिक्रमा करून घ्या. चला, या वर्षी नाही जमलं ना, मग पुढच्या वर्षी या, आपण या. हा, ठेवू का मग? नक्की. रामकृष्ण हरी. नर्मदे हा.